चल. काल घालायची काल.
खाली.
हा उचलून नाही चाल. हे पाय इथे तर जायचं आहे. कशाला कशाला घालत हो? कोणाला भूक आले? पारील. हं, घाल. घाल ना, घाल ना. काय नाव आहे रे गाईचा? पारी. आणि ते बैलाचा? हात खाते. पुढं पुढं धर मग. जरा जवळ धर ना, लांब हात काल करतो.
आय तू चना.
चार ना.
तू चना.
ये. हम्म. ते बैलाचं नाव काय आहे?
जाजा.
हा?
जाजा.
राजा.
हा.
आणि ते तिकडचे?
सोन्या.
सोन्या.
हा.
तुला कोणी नाव सांगितलं?
बाबा.
बाबाने.
हा.
हम्म.
ऐ सगळे वाला.
काय?
सगळे.
चांगली आहे मग. चांगली आहे ना?
चकली नाही.
हा हा ती चांगली आहे असा.
ही मला भेट. ही.
त्या ग्रीड आहे ना?
हा.
ग्रीड आहे, ग्रीड.
त्या माती भेट मला ती.
ती बेस तुला असा.
हा, ही ना भेट.
हे नाही बेस.
नाही, ही ती भेट मला.
हम्म. ती बेस असा.
हम्म.
हम्म. आज तुम्ही काम केला? काय काम केला?
येता वाल्या.
इटा वाहिल्या?
सगळ्या वाल्या.
दगडाय वाहिल्या?
हा.
कुठं नेऊन ठेवल्या इटा?
हा.
कुठं?
खाली.
कुठं खाली?
गलात ठेवल्या ना.
घरात ठेवल्या तिकडं?
हा हा.
किती वाहिल्या?
चाल.
मग तुला काय द्यायचं आता?
हं, चोकी.
चॉकी?
हं.
चॉकलेट द्यायचा कप?
नाही, टोकी नाही.
अन चोकी.
टोकी. हा.
पैसे नाही द्यायचं ना?
ना.
हां.
मी दे ना.
काय?
खाते.
पैसे देव?
मी.
हा, तू तू देशील असा?
मी. हा.
कोणाला?
दुकान.
लोकांना?
नाही.
अन दुकानात तू पैसे देशील असा?
दुकान. नाही गेले. घेऊ.
हां.
घेऊ.
हां, चल मग आता.
आय मोठी प्रकारला होती मी मी तिने खाली मी जीभ लावला.
हम्म. हा. हा.
तू चाल.
हा. मोठी भाकर होती, तिने खाली असा जीभ लावली.
हा. हा.
हम्म. आता इकडं बस नका,
ठीक आहे.
इटांवर बसतोस.
तुझं नाव काय आहे?
योग.
योग.
आय पाठवाला.
हा.
आय पाठवा दीदीला.
भात शिजला.
भात नाही शिजला अजून रे, आत्ताच ठेवला चुलीवर तो.
हा.
तो पाय चुलीवर ठेवलाय भात.
आय
हम्म.
दीदी गेली नाही, मला अजून गेली ते.
दीदी पलाटात गेली आज.
त्या बंडाला
हं.
चाचा पाच थुती थुती अजून मोठी.
हं. असं.
हा.
मग.
एकच आपले आहे.
हम्म.
हा आपले.
म्हणजे दीदीचे
थात.
एवढे आहेत का?
नाही, एवढा नाही.
तू आज अंग तू आज अंगणवाडीत गेला होता ना?
थात
तू अंगणवाडीत गेला होता ना आज?
आय तात आहे तात.
हं. तू आज अंगणवाडीत गेला होता, अंगणवाडीतून काय दिला तुला?
बाता हा दो पक्या.
अंडू. किती अंडी दिली?
हा.
त्यात सोळा होती रे.
छोला नाही.
हं.
एक पाच दोन होती चपले आता.
हं.
हा.
पोरं होती का नाही बालवाडीत?
काय?
पोरं होती का नाही त्या अंगणवाडीत? पोरं.
आई होती आई.
आई होती.
हा आई होती.
हं.
आई खेळणं बक्या.
किती खेळणी आहेत हा?
हा साडी खाली मी मध्ये भले नाही.
हं.
आई आता तुटलं हवा पाणी येत तुटलं.
हवा सुटली, पाणी येईल आता.
हा चल.
वातावरण झालं असं.
हा हा चल.
वातावरण झालं. हम्म.
नाही आता नाही आदल.
बस का, ठेवू का, ठेवू का आता?
ठेवू ना.
बाय बाय कर.
बाय बाय कर. बाय बाय कर ना. माऊली कसा बाय बाय करतो तसा बाय कर.
बाय.
असा व्यवस्थित कर, असा.
आणि
असा हात कर.
मला कर bye bye.
bye Bye bye.
See you.